नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक विभागाच्या येऊ घातलेल्या ज्या काही सरळ सेवेच्या जाहिराती आहेत त्याच्याबद्दल आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. कोणत्या विभागाची जाहिरात सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये येणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका त्याची जी आचारसंहिता लागणार आहे त्याच्या अगोदर जे काही जाहिराती येणार आहेत की ही प्रोसेस एकदम फास्ट या विभागामार्फत चालू आहे. मग अशा जाहिराती नजीकच्या काळामध्ये येऊ शकतात, त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना पाठवायचा आहे. अभ्यास करण्यासाठी, आपल्याला जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ आज या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी घेत आहे. बघा, एक सुवर्ण संधी इन्फिनिटी अकॅडमी कडून आपल्यासाठी घेऊन येत आहे. सर्व विद्यार्थ्यांना चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच या ठिकाणी सरळ सेवा आणि महानगरपालिकेची जी काही भरती आहे त्याच्यासाठी कॉमन सिलेबसवर आधारित तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी या ठिकाणी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण या ठिकाणी देत आहोत. बघा, आता ही जी काय ऑनलाईन रेकॉर्डेड जी बॅच आहे या बॅचचे वैशिष्ट्य बघा. कॉमन सिलेबसवर ही बॅच आधारित आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता या बॅचची व्हॅलिडिटी आहे एक वर्ष. नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅच असून देखील या बॅचमध्ये अनलिमिटेड वॉच टाइम या ठिकाणी आपण दिलेला आहे. एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा एक वर्षामध्ये कितीही वेळा बघू शकता. दुसरी गोष्ट, पीडीएफ नोट्स तुम्हाला मिळतील आणि शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासनाची निघणारी सरळ सेवेची जाहिरात आणि ती जी काय परीक्षा होती त्या परीक्षेमध्ये जो कॉमन सिलेबस आहे मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता या बेसवरती आधारित ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपण उपलब्ध करून दिलेले आहे. त्याकरता आपण काय करायचं मित्रांनो, बघा, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप डाउनलोड करायचंय आणि त्या ऍपमध्ये ही बॅच असेल. जर तुम्हाला काय अडीअडचणी येत असतील, या बॅच बद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर बघा, आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. दुसरा नंबर आहे बघा मित्रांनो पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. या नंबरवरती आम्हाला संपर्क करा. बघा, आम्ही या बॅच बद्दल आपल्या जर काही शंका असतील किंवा अडचणी असतील याच्याबद्दल पूर्ण निरसन करू. तुम्ही बॅच घ्या आणि या बॅच घेऊन तुम्ही जी काय व्हिडिओ आहेत अनलिमिटेड वॉच टाइम आहे त्याचा सराव करून येणाऱ्या सरळ सेवा महानगरपालिकेच्या ज्या काही सर्व जाहिराती असतील त्याला सामोरे जा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. बघा मित्रांनो, त्यानंतर आपण मूळ मुद्द्याकडे जाणार आहोत. जे काय आपण बॅच या ठिकाणी अनाऊन्स केली त्यानंतर जे काय जाहिराती मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे येणार आहेत त्याच्याबद्दल सांगतोय. बघा, पहिले आपण घेऊया जळगाव महानगरपालिकेची जाहिरात.
याच्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ पाठीमागे बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तुम्हाला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर बघा, जळगाव महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. कालच आठ सप्टेंबर रोजी या ठिकाणी त्यांचं पथक या ठिकाणी नाशिक प्रशासकीय विभागाकडे गेलं आणि त्याच्यामध्ये सविस्तर जे काही चर्चा करायची होती आणि फायनल जे काही अहवाल येणार होता तो अहवाल नजीकच्या काळामध्ये एक दोन दिवसात येईल आणि पुढील आठवड्यामध्ये पंधरा ते वीस दिवसामध्ये जळगाव महानगरपालिकेची जाहिरात येण्याची येण्याची चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. बघा, एकूण एकवीसशे पद या ठिकाणी रिक्त आहेत आणि कमीत कमी जवळ दीड ते दोन हजार पर्यंत या महानगरपालिकेची जाहिरात येऊ शकते असे आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि सविस्तर माहिती दिली होती. तर बघा, आणि ही जाहिरात निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही जाहिरात येणार आहे, ही एक आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. त्यामुळं मित्रांनो अभ्यासाला लागा, अजूनही झोपेत असाल तर जागे व्हा. जळगाव महानगरपालिकेची जाहिरात आहे. बघा, त्यानंतर जी काही जाहिरात आहे ती जाहिरात सांगली महानगरपालिका, सांगली महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवला होता. बघा मित्रांनो, सांगली महानगरपालिकेची जाहिरात आहे. पाचशे सदुसष्ट पाचशे शहाऐंशी पदांना पाचशे शहाऐंशी पदांना या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. पाचशे शहाऐंशी पदे मंजूर या ठिकाणी केलेली आहेत. सांगली महानगरपालिकेची जाहिरात लवकरच येणार आहे. बघा, त्याच्यामध्ये याचं आता सध्या पाचशे शहाऐंशी पदांची जाहिरात येईल आणि ही पण जाहिरात या येणाऱ्या जी काही निवडणूक आहेत त्याच्या आचारसंहितेच्या अगोदरच ही जाहिरात येणार आहे. बघा मित्रांनो, आणि सुमारे त्या महानगरपालिकेमध्ये वर्ग क आणि वर्ग ड या पदांची जाहिरात या ठिकाणी सांगली महानगरपालिकेची येणार आहे. बघा, त्याच्यामध्ये बघा वर्ग एक आणि वर्ग चार अधिकाऱ्यांची मंजूर पदे तीन हजार चारशे चोपन्न आहेत, परंतु त्यापैकी एक हजार दोनशे सहा पदे कार्यरत आहेत, एक हजार चारशे ऐंशी पदे रिक्त आहेत. परंतु बघा त्यापैकी पाचशे चौसष्ट पदे जी आहेत ती या ठिकाणी भरतीसाठी मंजुरी दिलेली आहेत. इतर जी काही पदे आहेत ती पदोन्नतीने भरलेली आहेत. फक्त पाचशे शहाऐंशी जागा या ठिकाणी मंजुरी दिली असल्या कारणानं त्या पदांची जाहिरात लवकरच या ठिकाणी सांगली महानगरपालिकेची येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, जळगाव झालं, सांगली झालं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं सार्वजनिक बांधकाम विभागाचा आकृतीबंध या ठिकाणी मंजूर करण्याबाबत या ठिकाणी राज्य शासनाला दिलेला आहे. बघा, याच्यामध्ये सुद्धा बघा दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण चौऱ्या चौतीस संवर्गाचे संवर्गातील पदे या ठिकाणी पदांचा आकृतीबंध या ठिकाणी आहे आणि हा बघा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी मंजूर करण्यासाठी दिलेला आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार म्हणजे आता गेलेला जो काय ऑगस्ट महिना आहे त्या ऑगस्ट महिन्यामध्ये हा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यासाठी दिलेला आहे. हा आकृतीबंध मंजूर झाला की आपल्याला अपडेट आल्यावर नंतर मी आपल्यापर्यंत पोहोचवेलच. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा आकृतीबंध आहे मित्रांनो, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाची जाहिरात नजीकच्या काळामध्ये येणार आहे. त्यामुळे जी पदे आहेत त्या पदानुसार जे काही शैक्षणिक अर्हता असेल, वयोमर्यादा असेल, डॉक्युमेंट असतील आणि जो काही अभ्यासक्रम असेल, ज्यावेळेस आकृतीबंध मंजूर होऊन आपल्यापर्यंत अपडेट येईल ती मी तुमच्यापर्यंत या सांगितलेल्या सगळ्या विषयांवरती सखोल माहिती या ठिकाणी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तुर्तास आपल्याला इथपर्यंत आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सार्वजनिक विभागाचा आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर एकूण चौतीस संवर्गाची जाहिरात या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची येईल. त्यानंतर मित्रांनो नजीकच्या काळामध्ये येऊ घातलेली जी काही तलाठी पद भरतीची खूप चर्चा आहे, तलाठी पद भरतीची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. तलाठी पद भरतीची जाहिरात येणार आहे. बघा अजून फक्त तुम्हाला महत्वाचं काय की जर जाहिरात आता एमपीएससी कडे जर नाही गेली तर जाहिरात टीसीएस टीसीएस घेईल का आयबीपीएस घेईल एवढी शंका आहे. जर जाहिरात आलीच तर आता आता मागील दोन वेळेस टीसीएस ने परीक्षा घेतलेली आहे, पण आता करार कोणाकडे झालेला आहे हे कन्फर्म नाही. फक्त जाहिरात ही सतराशे जागांची जाहिरात येणार आहे. त्याच्याबद्दल मागील झालेल्या अधिवेशनामध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे महसूल मंत्र्यांनी की याच्यावरती कार्यवाही चालू आहे, प्रोसेस चालू आहे, मंजुरी पण भेटलेली आहे. लवकरच या सतराशे जागांवरती या ठिकाणी जाहिरात येणार आहे. बघा सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांच्या महसूल विभागाच्या या तलाठीची जाहिरात या ठिकाणी लवकरच येईल. बघा सगळी प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे, फक्त आपल्याला अजून समजलेलं नाही की परीक्षा टीसीएस घेणार आहे की आयबीपीएस, परंतु येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये लवकरच निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर तलाठी पदभरतीची जाहिरात येईल. बघा मित्रांनो, याकरता तुम्हाला तलाठी या परीक्षेची तयारी करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तलाठी भरतीची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण उपलब्ध करून देत आहोत. इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचे आणि त्या ऍपमध्ये ही बॅच या ठिकाणी दिलेली आहे. त्या बॅचचं वैशिष्ट्य तुम्हाला जर सांगायचे म्हटलं तर बघा त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, अंकगणित आणि सामान्य ज्ञान या चार विभागानुसार जो काही तलाठीचा अभ्यासक्रम विभागलेला आहे त्या विभागानुसारच बघा या चार सेक्शन मध्ये ही बॅच होणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. बघा त्याच्यामध्ये तुम्हाला नऊशे नऊ नऊशे नव्याण्णव रुपयाच्या बॅच मध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असून अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी नोट्स देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आता महत्वाचं बघा मित्रांनो, स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न नुसार ही शिकवणी असून पीडीएफ मध्ये नोट्स आणि अनलिमिटेड वॉच टाइम आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतोय की शंभर प्लस टेस्ट तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. बघा आता मग शंभर प्लस टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला कुठलाही कसूर अभ्यासामध्ये राहणार नाही. बघा काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन प्रामाणिकपणे ह्या टेस्ट सोडवा, तुम्हाला नक्कीच परिपूर्णता येईल मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये आणि अंकगणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानमध्ये. बघा त्यानंतर मित्रांनो आपण पुढे जाऊया. हा, तुम्हाला जर ही बॅच जर घ्यायची असेल आणि घेत असताना जर काही अडचणी असतील, या बॅच बद्दल काही शंका असतील तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. या हेल्पलाईन नंबर वरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी सांगितली जाईल. नक्कीच तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. बघा पुढे जाऊया मित्रांनो. नाशिक महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी खूप चर्चेत आहे. गेल्या वर्षीपासून नाशिक महानगरपालिकेची जाहिरात चर्चेत आहे. आता नाशिक महानगरपालिकेची जाहिरात कुंभमेळा असल्या कारणाने या वर्षी जाहिरात कसल्या परिस्थितीत येणार म्हणजे येणार, याच्याबद्दल काही शंका नाही. याचीही प्रोसेस, या जाहिरातीची प्रोसेस चालू आहे. बघा याच्यामध्ये कोणती पदे आहेत बघा, उपअभियंत्याची आठ पदे आहेत, स्थापत्याची अभियांत्रिकीची तीन पदे आहेत, उपअभियंता विद्युतची दोन पदे आहेत, उपअभियंता ॲटो याची एक पद आहे, सहाय्यक अभियंत्याचे एक पद आहे, सहाय्यक अभियंता विद्युतचे तीन पदे आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युत ती सात पदे, सहाय्यक अभियंता स्थापत्य एकवीस पदे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य शेहेचाळीस, सहाय्यक अभियंता यांत्रिकी चार पदे, कनिष्ठ अभियंता अभियंता यांत्रिकी नऊ पदे, कनिष्ठ अभियंता अभियंता वाहतूक तीन पदे, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य आठ पदे, सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत चार पदे. अशी काय जी अभियंता पदांची महानगरपालिका नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आहे, या पदांची जाहिरात हे बघा नजीकच्या काळामध्ये येणार आहे, शंभर टक्के येणार आहे. कारण पुढच्या वर्षी कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याच्या धर्तीवरती अगोदर ही जाहिरात या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. येऊ शकते असं पण म्हणत नाही, येणारच आहे, प्रोसेसमध्ये आहे सर्व, फक्त जाहिरात येणं बाकी आहे. आता ही परीक्षा टीसीएस घेईल का आयबीपीएस हे अजून कन्फर्म नाही, पण माझ्या मते टीसीएस ही जाहिरात या ठिकाणी आल्यानंतर परीक्षा या ठिकाणी घेईल, टीसीएस परीक्षा घेईल असं मला वाटतंय नाशिक महानगरपालिकेची. त्यानंतर बघा मित्रांनो, काल परवा दिवशीच मी हा धर्मदाय आयुक्तालयाबाबत जे काही जाहिरात येणार आहे त्याबद्दल रिक्त पदे मंजूर झालेले आहेत, ती पदांचे व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे, तो एक पाहून घ्या. धर्मदाय आयुक्ताची जाहिरात लवकर येणार आहे बघा मित्रांनो, कारण आपल्याला हाती लागलेल्या माहितीनुसार शासन निर्णय एक परिपत्रक होतं आणि त्याच्यामध्ये धर्मदाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेर नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब गट क संवर्गातील एकशे शहात्तर रिक्त पदे आहेत आणि एकशे शहात्तर पदांची जाहिरात या ठिकाणी लवकरच येणार आहे. त्याच्यामध्ये बघा विधी सहाय्यक गट ब, लघुलेखक लघुलेखक गट ब, उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी दोन्ही मधले आहेत. निरीक्षक गट क आणि वरिष्ठ लिपिक या पदांची रिक्त पदे बघा. विधी सहाय्यकची तीन पदे आहेत, लघुलेखकची दोन पदे आहेत, लघुलेखक निम्न श्रेणी गट ब बावीस पदे आहेत, निरीक्षक गट क ची एकशे एकावन्न पदे आहेत बघा, एकशे एकावन्न पदे आणि वरिष्ठ लिपिक गट क ची एकोणचाळीस अशी दोनशे सतरा दोनशे सतरा दोनशे सतरा पदांची जाहिरात या ठिकाणी धर्मादाय आयुक्ताची या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, ही सगळ्यात सुवर्ण सगळ्यात मोठी सुवर्ण संधी धर्मादाय आयुक्तालयाकडून आपल्याला मिळणार आहे. बघा, नजीकच्या काळामध्ये येणार आहे. ही पदसंख्या रिक्त असून मंजुरी सुद्धा भेटलेली आहे, फक्त जाहिरात येणं बाकी आहे. लवकरच जाहिरात या ठिकाणी ही धर्मादाय आयुक्तालयाची येईल. मित्रांनो, तयारी असू द्या. बघा, त्यानंतर सगळ्यात चर्चेत असणारी दरवर्षी भरती म्हणजे पोलीस भरती. बघा, सध्या खूप फास्ट प्रोसेसमध्ये गृह विभाग गृह विभागाकडून ही प्रोसेस होत आहे पोलीस भरतीची. लवकरच पोलीस भरतीची जाहिरात येणार येणारच आहे, येणारच, च जुड च लावून सांगतोय मी, येणारच आहे पोलीस भरती जाहिरात. त्यामुळे गाफील राहू नका. बघा, पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता दिलेली आहे. बघा, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मान्यता आहे, गेल्याच महिन्यात मान्यता दिलेली. त्यामुळे मित्रांनो, कुठलाही मनात शंका न ठेवता तुम्ही ग्राउंडची तयारी करा आणि बघा पोलीस भरतीचा अभ्यास सुद्धा कमी पडून देऊ नका. बघा मित्रांनो, किती बघा पोलीस भरतीचे बारा हजार तीनशे नव्याण्णव पदे या ठिकाणी आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई चालकची दोनशे चौतीस पदे आहेत, बँड्समनची पंचवीस पदे आहेत, सशस्त्र पोलीस शिपाईची दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे आहेत आणि कारागृह शिपाईची पाचशे ऐंशी पदे आहेत. अशी पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची जाहिरात या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग गृह विभागाकडून पोलीस भरतीची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. बघा मित्रांनो, मग या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्यावाच असं मला वाटतं. त्यासाठी तुम्हाला खडतर परिश्रम घ्यावा लागतंय, ग्राउंड करावं लागतंय. बघा, जीवाची बाजी लावून दररोज ग्राउंड या ठिकाणी करावं लागतंय. ग्राउंड नंतर तुम्हाला अभ्यासही करणं तितकंच महत्वाचं आहे. बघा, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती पोलीस भरतीच्या बॅचेस या ठिकाणी लॉन्च आहेत. महत्वाचं तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी पोलीस भरतीच्या बॅचसाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस भरतीची बॅच दिलेली आहे, ती बॅच तुम्ही घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, दररोज पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि महाराष्ट्रातील सरळ सेवेची तयारी करत असलेल्या तमाम सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन लेक्चर असतात. त्या ऑनलाईन लेक्चरचा सुद्धा तुम्ही फायदा घ्या. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम हे लेक्चर असतात. बघा, मराठीचे सेपरेट लेक्चर असतात, इंग्लिशचे असतात. चालू घडामोडीचे सुद्धा दररोज दहा आणि अकरा, अकरा बारा एक या वेळेत कंटिन्यू लाईव्ह लेक्चर असतात. त्यानंतर संध्याकाळी लाईव्ह बॅचेस या ठिकाणी चालू आहेत, मोफत लेक्चर आहेत. या सुवर्ण संधीचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे. तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती या. इन्फिनिटी अकॅडमीच्या इन्फिनिटी पोलीस भरती या नावाने एक चॅनल आहे युट्यूबवरती, त्यानंतर Infinity स्पर्धा परीक्षा नावाने एक चॅनल आहे. या चॅनलवरती रोज मोफत सेशन होत आहेत. या सुवर्ण संधीचा एक मित्रांनी लाभ घ्या. बघा, त्यानंतर आपण पुढे जाऊया. आरोग्य विभागामार्फत बघा गट क आणि गट ट ची भरती आहे. तमाम सर्व आरोग्य विभागाच्या सर्व पदांची बघा इतके पद आहेत ना मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही नंतर वाचून घ्या. या पदांची सुद्धा प्रोसेस, भरती प्रक्रियेची प्रोसेस चालू आहे आरोग्य विभागामार्फत. खूप सर्व पदे या ठिकाणी आहेत मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व शासनमान्य जे काय हॉस्पिटल्स आहेत त्या सगळ्यांची या ठिकाणी भरती होते. बघा, तुमचं क्वालिफिकेशन असेल त्यानुसार या ठिकाणी पदे आहेत, तुम्ही बघून घ्या. नजीक काळामध्ये आरोग्य विभागाची या ठिकाणी भरती येणार आहे. त्यानंतर बघा भूमी अभिलेख भरती दोन हजार पंचवीस याची सुद्धा बघा पुणे विभागामध्ये रिक्त पदे आहेत त्र्याऐंशी, मुंबई विभागामध्ये दोनशे एकोणसाठ, नाशिक एकशे चोवीस, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा, अमरावतीमध्ये एकशे सतरा आणि नागपूरमध्ये एकशे बारा. एकूण नऊशे पाच पदांची जाहिरात नजीकच्या काळामध्ये भूमी अभिलेख विभागामार्फत येणार आहे. आता बघा मित्रांनो, भूकरमापक म्हणून एक पद आहे, त्याची जाहिरात या ठिकाणी आता येत आहे. बघा आपण काय करतोय, भूकरमापकसाठी भूकरमापकसाठी आपण एक बॅच या ठिकाणी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आणि लाईव्ह रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी दोन प्रकारचे बॅच या ठिकाणी आहेत. इन्फिनिटी अकॅडमीचं तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही बघा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बॅच स्टार्ट होणार आहे. लाईव्ह बॅच आहे, फी फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये आहे. बघा आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य बघा, सर्व विषय समाविष्ट अशी बॅच आहे. अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आहे. सगळ्यात महत्वाची आनंदाची गोष्ट सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या या भूमिलेख अभिलेख विभागाची जी काय भरती होते याचा सर्वाधिक रिझल्ट देणारी संस्था म्हणून इन्फिनिटी अकॅडमीचं नाव चर्चेत आहे बघा मित्रांनो. आणि म्हणूनच कोर्सेस आणि व्हॅलिडिटी जी काय आहे ती एक वर्षाची व्हॅलिडिटी या ठिकाणी आपण देतोय. सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा आणि सेशन हे वारंवार बघता येतील, म्हणजे अनलिमिटेड वॉच टाइम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि बघा मार्गदर्शक आमचे गिरीश केडकर सरांच्या मार्गदर्शनाखाली एक ही बॅच या ठिकाणी होणार आहे. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं सर्वात जास्त रिझल्ट देणारी संस्था म्हणून इन्फिनिटी अकॅडमीकडे पाहिलं जातं. त्याकरता मित्रांनो ही सुवर्ण संधी आपल्यासाठी आलेली भूकरमापक पदांची जाहिरात आता लवकरच येईल आणि या पदांची तुम्हाला जर तयारी करायची असेल तर ही बॅच घ्या. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, बघा लाईव्ह बॅच आहे, लाईव्ह. आणि दुसरी गोष्ट, ही चौदाशे नव्याण्णव रुपयाला बॅच आहे आणि नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला ही बॅच या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच आहे. रेकॉर्डेड बॅचचा एक तुम्हाला जर आता लगेच रेकॉर्डेड बॅच घ्यायची असेल तर इन्फिनिटी अकॅडमीच्या ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. दुसरी गोष्ट, अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर त्या ऍप्लिकेशन मध्ये आत्ता लगेच ही बॅच उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन आत्ता त्या ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यामध्ये ती बॅच तुम्ही आत्ता लगेच खरेदी करू शकता. बघा दुसरे दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल जर काय माहिती हवी असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा, अठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा ह्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला बॅच बद्दल अजून परिपूर्ण जर काही शंका असतील परिपूर्ण माहिती मिळेल, जर शंका असतील त्या सोडवल्या जातील आणि जर काय अडचणीत असेल बॅच तुम्हाला परचेस करण्यासाठी त्याच्याकरता सुद्धा तुम्ही कॉल करा, तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. बघा आपण पुढे जाऊया मित्रांनो. भूमी अभिलेख झालं, त्यानंतर आहे जलसंपदा विभागामध्ये आठ हजार जागांची पदभरती होणार आहे. तशी जलसंपदा विभागाचे मंत्री राठोड साहेबांनी पण घोषणा केली होती, त्यानुसार ती प्रोसेसमध्ये आहे. बघा वेगवेगळ्या पदांची जाहिरात जलसंपदा विभागामध्ये लवकरच नजीकच्या काळामध्ये येणार आहे. त्यानंतर मित्रांनो नगर परिषदेची जाहिरात बघा, तलाठीची पदभरती जशी गाजत आहे, येणार येणार आहे, तशीच नगर परिषदेची पण जाहिरात लवकरच येणार आहे, ही सुद्धा प्रोसेसमध्ये आहे. आपण बघा अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे आता जो काय ऑगस्ट महिना गेला त्या ऑगस्ट मधलं एक परिपत्रक आहे, त्यानुसार नगर परिषद पंचायत मधील सरळसेवेने भरवायची रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालयामार्फत स्तरावरून एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समिती कारवाई करण्याबाबत. आता जे काय याच्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर पहिली पदभरती नगर परिषदेची पदभरती जिल्हा स्तरावरून ते कामकाज पाहिलं जायचं, पण आता एक राज्यस्तरीय समिती गठीत करून त्या समितीमार्फत हे सगळं कामकाज पाहिलं जाणार आहे आणि ही समिती गठीत करण्यात आलेली आहे, त्याच्याबद्दलचे हे परिपत्रक आहे. आणि ही समिती गठीत कर झाल्यानंतर बघा कंपनी निवडली जाईल आणि कंपनीचा एकदा करार झाला, टीसीएस असेल किंवा आयबीपीएस या दोन्हीपैकी कंपनी एकदा करार झाला की लगेच नजीकच्या चार पाच दिवसामध्ये ती जाहिरात येऊ शकते. त्यामुळे नगर परिषदेची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थी बांधवांसाठी मी पहिल्यांदा एक बॅच अनाऊन्स केलेली आहे. सरळ सेवा आणि महानगरपालिका कंबाईन सिलेबस वरती ती बॅच आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅच आहे, ती ती बॅच घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. बघा नगर परिषदेची जाहिरात येईल काय त्यात शंका नाही. बघा त्यानंतर बघा नगर परिषदेची काय जाहिरात आहे, त्याच्यामध्ये जी काही पदे आहेत वरिष्ठ लिपिक, लिपिक टंक लेखक, लघु लघु टंक लेखक, वाहक चालक आणि ड्रायव्हर कम ऑपरेटर, त्यानंतर शिपाई या पदांची परिशिष्ट अ मधली ही पदे आहेत. त्यांचा सिलेबस आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि भौतिक क्षमता चाचणी. बघा पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत आणि एक प्रश्न दोन मार्काला आहे. बघा दोन तास वेळ आहे आणि व वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी तुम्हाला येतील. आणि हा जो सिलेबस आहे हा नगर परिषदेची जी काही पदे आहेत त्या पदांकरता आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्याचप्रमाणे नगर परिषद राज्यातील जे काही नगर परिषद आहेत, नगरपंचायतीच्या आस्थापनेवर गट क आणि गट ड ची जे काही रिक्त पदांची विभागीय आयुक्ताकडून प्राप्त माहितीचं गोषवारा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये बघा जिल्ह्यानुसार सांगायचं जर झालं तर गट क आणि गट ड असे रिक्त पदांची माहिती तुम्हाला सांगतोय. उस्मानाबाद मध्ये एकूण पदे आहेत चारशे एकोणपन्नास, हिंगोलीमध्ये एक्कावन्न, त्यानंतर लातूर लातूरमध्ये आहेत सत्तर, त्यानंतर नांदेडमध्ये आहेत दोनशे तेवीस आणि औरंगाबाद विभागामध्ये आहेत एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी अशी तीन हजार एकशे अडतीस पदांची नगर परिषदेची जाहिरात लवकरच नजीकच्या काळामध्ये येणार आहे. त्याकरता मित्रांनो अभ्यासाला लागा. तुम्हाला मी सुरुवातीला जी काय बॅच सांगली ती बॅच घ्या, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच आहे आणि अभ्यासात कुठे कमतरता पडून देऊ नका. चला मित्रांनो पुढे जाऊया. अशा पद्धतीनं जे काय जाहिराती आहेत त्या सगळ्याच जाहिराती तुम्हाला या ठिकाणी मी ज्या कोणत्या कोणत्या विभागाच्या जाहिराती येणार आहेत, किती जाहिराती येणार आहेत, किती पदांच्या रिक्त जाहिराती येणार आहेत, हे सर्व या ठिकाणी मी तुम्हाला विश्लेषणासहित सांगितलेलं आहे. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडलेला असेल, तुम्हाला जर काय माहिती कळलेली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही अशाच अपडेट जशी जाहिरात येईल तशी आम्ही सविस्तर जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम करू. त्या जाहिरातीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पदे असतील, शैक्षणिक अर्हता असेल आणि अभ्यासक्रम काय असेल, अभ्यास कसा करायचा, कोडिंग डिकोडिंग करून सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत राहू. तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही ज्यावेळेस माहितीचा व्हिडिओ, नोटिफिकेशनचा व्हिडिओ युट्यूबवरती अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर यावं, हाच हेतू आहे, बाकी काही नाही. बघा मित्रांनो, अशीच अपडेटसाठी आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.